SAAHOZ RECIPES SPECIALमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी कमी वेळेत इन्स्टंट इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी, इथे मी कपचा मेजरमेंट घेतलेला आहे. तुम्ही जर वाटीने करत असाल तर दोन वाटी आपल्याला अशा प्रकारे हा मी बारीक रवा घेतलेला आहे. मीडियम साईजचा जास्त करून रवा घ्यावा. त्यानंतर जेवढ्या आपण रवा घेतलेला आहे त्याच्या निम्मे म्हणजेच दोन जर वाटी आपण रवा घेतला असेल तर अर्धा एक वाटी आपण इथे दही घेणार आहोत. हे दही तुम्ही फेटून देखील घेऊ शकता व आहे असे सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण मीठ ॲड करणार आहोत. हे सर्व मिश्रण ॲड केल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला दह्याच्या ज्या गाठी असतील त्या फोडत फोडत व ह्या रव्याबरोबर ज्या गाठी तयार होत असतात ह्या सर्व अशा थोड्या थोड्या फोडायच्या आहेत. त्यानंतर आपण हे चांगलं मिक्स झाले की नंतर यामध्ये थोडे थोडे करत आपण पाणी घालणार आहोत. साधारण दीड वाटी पाण्याचा आपण इथे वापर केलेला आहे. सुरुवातीला आपण थोडे थोडे करून पाणी घेणार आहोत. मी ते अर्धा वाटी पाणी पहिल्यांदा घेतलेलं आहे, ते मी पहिल्यांदा ॲड करणार आहे. तुम्ही फक्त पाहायचे आहे की हे कशी कन्सिस्टन्सी इडलीच्या बॅटरसारखी होईपर्यंत आपण अशा प्रकारे यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. जेव्हा आपली कन्सिस्टन्सी कंप्लीट होईल त्यावेळेस पाणी घालायचे बंद करायचे आहे. त्यामुळे आपण थोडे थोडे पाणी घालत आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. इथे मी अर्धा कप पाणी घातलेले आहे. आता ते आपण चांगल्या रीतीने मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता रवा लगेच फुगत असतो, याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता घट्टसर आहे. अजून आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर सुरुवातीला थोडे पाणी घातल्यानंतर चांगले मिक्स करायचे आहे. त्यानंतर अशा रीतीने व्यवस्थित सर्व बाजूंनी फिरवत हे मिश्रण आपण असे मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा आपण अर्धा कप पाण्याचा वापर करणार आहोत यामध्ये. अशाच रीतीने टोटल इथे दीड कप पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या रव्याच्या साईजवर हे डिपेंड आहे, दह्याच्या कन्सिस्टन्सीवर सुद्धा. त्यामुळे जेवढे तुम्हाला बॅटर इडलीचे होईपर्यंत पाणी ॲड करत राहा. व त्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून नंतर हे रेस्ट करून रेस्ट करण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिट ठेवले तरी पुरेसे आहे. जास्तीत जास्त अर्धा तास आपण ठेवू शकतो. आता हे सर्व मिश्रण आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता आपण व्यवस्थित असे हे मिश्रण मिक्स करून घेतलेले आहे. अशा रीतीने आपण सर्व मिश्रण घट्टसर असे आपण बनवून घेतलेले आहे. जर तुम्हाला वाटले यामध्ये थोडे अजून पाणी हवे असेल तर तुम्ही ते देखील ॲड करू शकता. पण आता आपण याला रेस्ट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता यावर झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिट हे मी असेच बंद करून ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण इडलीच्या ह्या प्लेट्स आहेत यांना आपण थोडे ग्रीसिंग करून म्हणजेच तेल लावून घेऊया, जेणेकरून इडली चिकटणार नाही.
पंधरा मिनटं रेस्ट झाल्यानंतर आता आपले हे ग्रीसिंगचे देखील काम चाललेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक पूर्ण इनोचं पॅकेट म्हणजेच एक चमचा भरून आपला इनो हा होत असतो फ्रूट सॉल्ट, तो आपण यामध्ये घालणार आहोत. शक्यतो हिरव्या कलरचा इनो पॅकेट घेऊ नये, निळा कलरचा घ्यावा, जेणेकरून त्यामध्ये वास येत नाही. मला जो अवेलेबल नव्हता त्यामुळे मी इथे ग्रीन कलरच्या इनो पॅकेटचा वापर केलेला आहे. तर अशा रीतीने इनो घातल्यानंतर थोडेसे पाणी घालून चांगल्या रीतीने फेटून घ्यायचे आहे. जेव्हा आपण इनो घालतो त्यावेळेस तुम्ही ते पाहू शकता हे पटकन असे फुगल्यासारखे हे दिसत असते. त्यामुळे सर्वात शेवटीच आपल्याला जेव्हा इडली करायची त्यावेळेसच इनो ॲड करायचा आहे. जर तुम्ही असे मिश्रण बनवून फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवले तरी देखील तुम्ही भरपूर दिवस इन तशाच प्रकारे इन्स्टंट रवा इडलीसुद्धा बनवू शकता. पण ज्यावेळेस बनवायचं आहे त्यावेळेस फक्त त्यामध्ये इनो ॲड करायचा आहे व इडली बनवायला घ्यायचं आहे. आता आपले बॅटर तयार झालेले आहे. आता यापासून आपण इडली बनवण्यासाठी घेणार आहोत. तर मी इथे एका चमच्याच्या साहाय्याने अशा रीतीने हे बॅटर यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर हे जाडसर वाटत असेल तर तुम्ही थोडेसे यामध्ये पाणी घालू शकता, पण ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. यामुळे इडली चांगली बनत असते, जाळीदार. अशा रीतीने आपण एक एक करून सर्व प्लेटमध्ये इडलीचे बॅटर घालून घेऊ. अशा रीतीने सर्व प्लेट्समध्ये आपण इडली पात्रामध्ये सर्व प्लेट्स ठेवून दिलेले आहेत. आता आपण याला कमीत कमी वीस मिनिट अशाच रीतीने वाफलून देणार आहोत. मीडियम फ्लेमवरच आहे, तुम्ही ते पाहू शकता. चांगल्या प्रकारे इडली झालेली आहे का नाही हे पाहण्यासाठी चाकूच्या साहाय्याने सेटमध्ये घालून पाहावे. जर चाकूच्या टोकाला पीठ लागत नसेल तर समजावे इडली आपली परफेक्ट शिजलेली आहे. प्रत्येक इडलीमध्ये घालून बघण्याची आहे पहिल्यांदा. जर आपले हे तयार झाले असेल तर ठीक आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडे राहिले आहे एका बाजूला, त्यामुळे पुन्हा यावर झाकण ठेवून पुन्हा थोडे वाफलं द्यायचे आहे, साधारण पाच मिनिट. यावर आपण झाकण गॅस बंद करणार आहोत व झाकण ठेवून हे वाफलून घेणार आहोत, जेणेकरून कुठं कच्चा भाग राहिला असेल तर तो देखील परफेक्ट शिजेल. आता आपण इडली स्टँडमधून इडली काढून ते आपण थंड हवेवर ठेवणार आहोत. इडलीमधून इडली पात्रामधून लगेच काढल्यावर इडली कधीही काढू नये, कारण की ती तुटू शकते. सुरुवातीला एक एक करून सगळ्या प्लेट आपण काढून घेऊ व त्यानंतर थोडे थंड झाल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपण इडली त्यामधून काढून प्लेटमध्ये घेऊ. तुम्ही ते पाहू शकता जाळीदार आपली इडली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत आपण अशा प्रकारे इन्स्टंट इडली रव्याची बनवू शकतो. त्यासाठी जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा. जास्तीत जास्त ही वेळ व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून सर्वांना अगदी कमी वेळेत इडली कशी बनावी हे समजेल. चाकूच्या साहाय्याने अशा रीतीने तुम्ही इडली काढू शकता.
या बनवलेल्या इडल्या ह्या परफेक्ट अशा बनत असतात, जाळीदार टम्म अशा फुगत देखील असतात. त्यामुळे एकदा ट्राय करून नक्की पहा व बनवल्यानंतर आलेला अनुभव तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील कमेंटमध्ये मेन्शन नक्की करा. मी एक इडली तुम्हाला फोडून देखील दाखवते. अशा प्रकारे जेव्हा आपण कट करतो त्यावेळेस तुम्ही आतून देखील पाहू शकता जाळीदार अशी इडली बनलेली आहे, टम्म स्पंजी अशी फुगलेली आहे. दोन कप रव्याचा वापर करून आपण अशा प्रकारे टम्म फुगणारे एवढ्या साऱ्या इडल्या बनवलेल्या आहेत. आता ही रेसिपी जी बनलेली आहे ती खूप सुंदर बनलेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊ. प्लेटिंगमध्ये आपण याबरोबर नारळाची चटणी, पुदिन्याची चटणीसुद्धा देऊ शकता व त्याचबरोबर सांबार देखील आपण बनवणार बनवलेले आहे, तर ते देखील आपण इथे ॲड केलेले आहे. सांबार व नारळाच्या चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर आपण ही इडली सर्व करणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, खूप सुंदर असे आपल्या इडल्या बनलेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. रेसिपी ट्राय नक्की करा, आपले अभिप्राय कळवत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. SAAHOZ recipe special instant रवा इडली एकदा ट्राय करून नक्की पहा. धन्यवाद.